आता महाराष्ट्रात काय पहिल्यांदाच कोणाचा तरी दौरा होतोय, त्याच्यामुळे तुम्ही कुतूहलानं विचारताय. म्हणजे खरं म्हणजे तुमचं कुतूहल बरोबर आहे, कारण त्यांचे दौरे होत नसतात आणि कधीतरी दौरा झाला मातोश्रीतनं बाहेर पडल्यावर तुम्हालाही कुतूहल आहे, तसं आम्हालाही बरं वाटतं की मातोश्री सोडून शेतकऱ्यांच्या बांधावर उद्धव साहेब जायला लागलेत.
काल केंद्रीय पथकानं काल केंद्रीय पथकानं त्या भागामध्ये नुकसानीची पाहणी केली, मात्र ही पाहणी रात्रीच्या वेळेस केली, त्यामुळे एकूणच या सगळ्या पाहणीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
रात्रीची केली तेव्हा रात्री काय दिसलं असेल?
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे असेल ना यंत्रणा, थोडे काळोखात जाऊन ते तसेच पाहणी करून येणार आहेत. आता त्यांचा रिपोर्ट आल्यावर त्यांनी पाहणी केली खरी की खोटी येईल आपल्यासमोर, पण लगेच आपण निगेटिव्ह अर्थानं पाहण्याची गरज नाही.
सत्याचं मूळ.
पथक आलंय, त्यांनी मदत द्यावी आणि देतील अशी आपण पॉझिटिव्ह अपेक्षा करूया.
काल निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद झाली त्यावर राज ठाकरेंनी आरोप केला का संताप व्यक्त केला आहे. ही पत्रकार परिषद पाहून तळपायाची आग मस्तकात गेली, कारण दुबार मतदारांच्या बाबतचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
संताप करण्याशिवाय आता त्यांच्या हातात काही नाहीये.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.